हटके संवाद.
RRC Network Private Limited, powered by RRC Broadband प्रस्तुत हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या कार्यक्रमात मी हार्दिक स्वागत करते. आमच्या सगळ्याच भागांना, म्हणजे ज्या भागामध्ये आम्ही तुम्हाला विविध क्षेत्रातील महिलांची ओळख करून दिली, त्यांच्या कार्याची ओळख करून दिली मुलाखतीमार्फत, तुमचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. त्यासाठी सगळ्या दर्शकांचे मनपूर्वक धन्यवाद मानते. असंच प्रतिसाद आमच्या पाठीशी असू द्या. आजच्या भागात कोण असणार आहे उत्सुकता लागून आहे. जास्त वेळ दवडणार नाही. खरं तर अपघात कक्ष म्हटला की आधीच धडकी भरते, कारण अपघात झाल्यानंतर त्या अपघातामध्ये पुरुषची मानसिकता ही थोडी धीट असते, पण त्या कक्षामध्ये एक महिला म्हणून तब्बल 17 वर्ष ज्यांनी उल्लेखनीय असं कार्य केलं आहे, त्या अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या परिसेविका रश्मी बद्दूरकर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
कशा आहात रश्मीताई?
एकदम छान.
कसं वाटतंय?
खूप छान वाटून राहिलं. आज महिला दिनच्या निमित्त तुम्ही मला इथे बोलवलं आणि आमचे प्रतिक्रिया जाणवत आहे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटत आहे. आणि मी स्वतःला खूप अभिमान आणि खूप नशीबवान समजते की मी या फील्डमध्ये, हेल्थ डिपार्टमेंटच्या फील्डमध्ये रुग्णसेवाची मला संधी मिळत आहे आणि मी रुग्णसेवा करत आहे, याचा मला खूप आनंद आहे. मी देवाला सर्वप्रथम, माझ्या आईवडिलांना, सगळ्यांना मी त्यांना धन्यवाद म्हणते की त्यांनी मला एवढं शिकवलं आणि या पदावर आज मी आहे.
आहात तुम्ही त्या पदावर. आणि खरंच आम्ही असं ऐकलंय की अपघात कक्षात तुम्ही 17 वर्ष झाले निष्ठेने कार्य करीत आहात, परंतु तुम्ही किती वर्षापासून, म्हणजे आपल्याला जाणवलंच आहे की 17 वर्ष झाले, परंतु हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करावं हा मानस कधी तयार झाला किंवा कधी वाटलं की मला याच क्षेत्राकडे वळायचं आहे? कशी सुरुवात झाली?
मला एकूण 22 वर्ष सर्व्हिस झाली माझी. सुरू आहे माझी 22 वर्ष. आणि पहिले जनरल हॉस्पिटल होतं तेव्हा मी तिथेच होती कार्यरत. आता काही काळानंतर हे मेडिकल कॉलेज झालं, मी तिथेच आहे. आणि मी 12वीनंतर नर्सिंगचं ट्रेनिंग घेतलं आणि अकोला इथेच माझं सिलेक्शन झालं आणि मी अकोला इथलेच नर्सिंगचं ट्रेनिंग घेतलं. माझा योग छान की मला अपॉइंटमेंट इथेच भेटली परिचारिका म्हणून. आणि आता मी माझं प्रमोशन झालं, ते सुद्धा मला अकोल्यालाच भेटलं. त्यामुळे मी खूप नशिबान समजते. देवाचे धन्यवाद, माझ्या आईवडिलांचे धन्यवाद मानते. आणि मला लहानपणापासून असे वाटत होतं की घरात मी काळजी सगळ्यांची करायची. मग आता असं वाटलं 12वीनंतर हे नर्सिंग काय असतं, नर्सिंगमध्ये जावं. घरचे म्हणत होते नर्सिंग फील्ड छान आहे. मग मी पण नर्सिंगविषयी थोडासा विचार केला आणि दवाखान्यात वगैरे गेले की नर्सेस काय काय काम करतात, ते कशी पेशंटची ते मी सगळं बघायची. मग मला असं इच्छा झाली की आपण बी नर्सिंग करावं. आणि मी 12वीनंतर मग नर्सिंगचं ट्रेनिंग घेतलं आणि आता हे मेडिकल कॉलेजला आता कार्यरत आहे.
आणि हा जो असा प्रवास आहे, म्हणजे म्हणता येईल धाडसी प्रवास जो आहे तो सुरू आहे. अपघात कक्षामध्ये तू कार्यरत आहे, 17 वर्ष झाले, परंतु आता तुझा कक्ष बदलला आहे. आपण त्याविषयी बोलणार आहोत. परंतु अपघात कक्षात कार्य करताना कधी भीती वाटली नाही?
आणि तिथे अपघात कक्षामध्ये भीती म्हणजे थोडीफार तर भीती वाटतेच, पण ट्रेनिंग करत असताना फार भीती वाटते. पण काही काळानंतर आपण जेव्हा जॉबला लागतो तेव्हा ही आपली जबाबदारी असते. जबाबदारी असते तेव्हा ही थोडी भीती ही सोडूनच द्यावं लागते, म्हणजे थोडी दूरच करावं लागते, कारण आपण डायरेक्ट रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक यांच्यामध्ये असतो आणि त्यांच्यामध्ये असं त्यामुळे कसं असते, रुग्ण हा कसा गरीब परिस्थितीतून आलेला असतो, त्याला असं वाटते सगळी ट्रीटमेंट भेटली पाहिजे आणि त्याची ती कळकळ असते नातेवाईक की आपलं पेशंट, आपल्या घरातला जो व्यक्ती आहे तो चांगला झाला पाहिजे, चांगला होऊन गेला पाहिजे. आणि हे चांगलं करण्याचं काम सिस्टर आणि डॉक्टर ह्या दोघांचंच काम असते आणि सर्वंट किंवा त्यांची व्यवस्थित निगा राखली घातली पाहिजे आणि वेळोवेळी त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट भेटलं पाहिजे.
काळजी घेणं.
जर ऑपरेशनचा पेशंट असेल तर त्याला योग्य ऑपरेशन झालं पाहिजे, त्याच्यानंतरची जी काळजी आहे व त्याच्या आधीची जी काळजी आहे हे सगळं सिस्टर करत असते. आणि त्याची सगळ्यात पहिले मानसिकता ही सिस्टरच करत असते की तुम्ही ट्रीटमेंट घेतल्यावर तुम्ही खरंच बरे होऊन तुमच्या कुटुंबात तुम्ही जाल, कारण ते कुटुंबाचा एक आधार असतो ना, आणि आधार व्यक्ती लवकर बरा होऊन कुटुंबात गेला की सिस्टर लोकांना सगळ्यांना आनंद होतो की तो आपल्या कुटुंबात गेला. आणि आमचे कसे 12 तासाचे ड्युटी असते, 8 तासाची ड्युटी असते आणि पेशंट हा निगराणीतच असतो ना सतत, त्यामुळे ते पेशंट आणि त्याचे नातेवाईक हे आपले एक जवळचे नातेवाईक सारखे होऊन जातात.
म्हणजे एक प्रकारे नातंच बांधलं जातं त्या लोकांशी.
हो.
पण ज्या प्रकारे तुम्ही आता उल्लेख केलाय की ड्युट्या असतात, तर आम्हाला कशा प्रकारे तुमचं कार्य चालतं, ड्युटीची शिफ्टची वेळ काय असते आणि कोणत्या कोणत्या वार्डात तुम्ही काम करता?
आमची 3 शिफ्टमध्ये ड्युट्या चालतात. पहिले मॉर्निंग शिफ्ट असते, 8 ते 3 असते आमची, आणि दुसरी 8 ते 9, 3 ते 9 असते आणि 8 ते 8 अशी आमची 3 शिफ्टमध्ये ड्युट्या चालतात. आणि आम्ही तिन्ही शिफ्टमध्ये रुग्णांच्या केअरसाठीच असतो आम्ही. आणि दुसरं म्हणजे मी सतत कॅज्युअल्टीमध्ये जास्त वर्ष सर्व्हिस ड्युटी दिलेली आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेस तिथे मारामारी आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार आणि सगळ्या आजाराचा जो पहिले पेशंट जो येतो तो अपघात कक्षामध्येच येतो. ॲडमिट किंवा ट्रीटमेंट किंवा दुसऱ्या सगळे ट्रीटमेंट घेऊन तो दुसऱ्या वार्डमध्ये जातो. तर सगळ्यात प्रथम अपघात पक्षामध्येच पेशंट येतो. पॉयझन असो, जळीत असो, हेड इंजुरी असो, ॲक्सिडेंट असो, इतर कुठलाही पेशंट असो, तो पहिले अपघात पक्षामध्ये येतो. आणि जर जास्त प्रमाणात काय शक्यतो सिरियसच येतात आणि त्यामुळे सिरियस पेशंट असतो, नातेवाईक आक्रोश करतात, त्यांचंही असतं. त्या काळामध्ये आम्हाला सहनशीलता ठेवावं लागते आणि आम्ही शांत त्यावेळेस आम्हाला पण खूप इच्छा असते की पेशंट चांगला होऊन जावं. आमची तळमळ असते की याला सगळ्या गोष्टी भेटावं. आम्ही त्या जोराने ते ना सगळ्या गोष्टी आम्ही करतच असतो, आमचा जोम लावतच असतो की सगळं पेशंटला व्यवस्थित भेटलं पाहिजे आणि हा पेशंट चांगला झाला पाहिजे.
लावत असतो. पण आता तुम्ही ज्या प्रकारे ॲक्सिडेंटल केसेस सांगितल्या, तर त्याच्यामध्ये सगळ्यात विदारक म्हणजे जळलेल्या ज्या केसेस असतात, तर ते कशा रीतीने फेस करता? म्हणजे तुम्ही कधीच त्याविषयी असा काय म्हणता येईल, किळसवाणा प्रकार असा कधी वाटला नाही?
नाही, किळसवाणा प्रकार अजिबात वाटला नाही. जे काय असेल ॲक्सिडेंटली म्हणा, पण आपलं पेशंट जर आपल्याजवळ आला तर आपलं कर्तव्य पहिले बनते की पेशंटला योग्य ट्रीटमेंट आणि त्याची व्यवस्थित काळजी आणि नातेवाईकाला समजून, सगळ्यात मोठी त्याची सायकोलॉजी हे सगळी तयार करणे, व्यवस्थित त्यांना समजून सांगणे हे आमचं काम आहे. त्यामुळे नंतर तो पेशंट सेटल झाला की आम्ही दुसऱ्या वार्डात त्यांना, जो वार्ड आहे तो वार्डमध्ये आम्ही त्यांना ट्रान्सफर करतो.
अशा प्रकारे हे चालतं. आणि मी ज्या प्रकारे उल्लेख केला की असे ॲक्सिडेंटल झाल्यानंतर आपण खचून जातो अशा गोष्टी घडल्यानंतर, परंतु धीराने अगदी खचून न जाता त्या परिस्थितीला तुम्ही सामोरे जात असतात. वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंट बघितले असतील एवढ्या कारकिर्दीत?
हो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्सिडेंट बघितले. आम्हालाही खूप मनापासून दुःख होते, कारण काही लहान मुलं असतात, काही मोठे असतात, तरुण असतात, काही वडीलधारी माणसं असतात, आईधारी माणसं असतात. त्यामुळे आई वगैरे असलं की असं मन थोडंसं हे होऊन जाते की भावनिक होऊन जातं.
भावनिक होतं.
आम्ही त्यावेळेस आम्ही सुद्धा भावनिक होतो, पण तसं नातेवाईकाला वगैरे आम्ही असं दाखवू शकत नाही की आम्ही भावनिक झालो किंवा आम्हाला आमची धडपड असते की याला ट्रीटमेंट दिलं की नातेवाईक शांत होतात. त्यांना पण समजतं की नातेवाईक ट्रीटमेंट दिली, चालू आहे सलाईन. हे कसे एक प्रकारची मानसिकता, त्यांना हात धरून ना त्यांची आई बहीण त्यांना जर सांगितलं की हे चांगलं होणार आहे मावशी, तुम्ही काळजी नको, खूप काही फरक पडतो या गोष्टीने की त्यांना आपण वारंवार सायकोलॉजिकल चेंज होऊन जाते आणि त्यांनाही दिसते ना की यांची धडपड, रात्रीची नाईटची स्टाफ रात्रभर चालते, पेशंट आले की त्यांना ट्रीटमेंट देते, त्यांची प्रत्येक वेळ काळजी सगळी त्यांची निगराणीतच असते स्टाफ पूर्ण.
सायकोलॉजी चेंज होऊन जाते. आणि कंटिन्यू म्हणतात ना, आपली तहान भूक विसरून त्या पेशंटच्या सेवेसाठी तुम्ही सगळी लोक तत्पर असता.
हो, आम्ही त्यांना आमचं जेवणाचाही जर पिरियड टिफिन खाता तर रुग्ण किंवा नातेवाईक आम्हाला आवाज दिला की आमची स्टाफ पटकन त्यांच्याकडे जाते आणि त्यांना काय झालं विचारते, पुन्हा काय गरज, तुमची आवश्यकता काय आहे, हे सगळ्या गोष्टी ऐकून घेते. आम्ही त्यावेळेस आमचं जेवण पाणी हे अक्षरशः सगळं विसरून जातो आम्ही, कारण त्यावेळेस भानच राहते, कारण एवढे मॅस कॅज्युअलिटी येते, कधी खूप काही दोन दंगल भांडणं होतात, मग याच्यामध्ये कसं असतं की आपण त्याला जास्त प्राधान्य देतो. त्यावेळेस आम्ही आमचा टिफिन आणि पाण्याची बॉटल सगळे ही वापस घेऊन जातो, म्हणजे लक्षही राहत नाही, ट्रीटमेंट वेळही जातो, आज जेवलो नाही, पण हे समाधान असते की आपण त्यांना त्यांच्याजवळ हजर होतो, ट्रीटमेंट दिली, धावपळ केली, त्यांना दिलं, बेड दिले, बेडशीट, ह्या सगळ्या गोष्टी, ट्रीटमेंट, सलाईन, लगेच इंजेक्शन्स, तर ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या की त्यांना पण समाधान वाटते.
<laughs> की आपण आज जेवलो नाही किंवा पाणी पिलं नाही. खरं तर महिला दिन विशेष या सदरामध्ये आम्ही ज्या प्रकारे रणरागिणी तुम्हाला भेटीला आणत आहोत, त्या रणरागिणीचा एक वेगळा प्रवास आहे. नक्कीच त्या प्रवासातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकता येतील. आणि आता असं राहिलेलंच नाही आहे की प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक स्त्री आपलं एक वलय निर्माण करत आहे.
हो.
म्हणजे जे पुरुषांचीच कामे होती, आता तिथे सगळ्या महिला ज्या आहेत त्या खंबीरपणे उभ्या आहेत. आणि अशीच वेगवेगळी क्षेत्र समाजासाठी आपण देणं लागतो आणि एकही त्याच्यातनं स्वतःचा स्वार्थ न बघता निष्ठेने अगदी काम करणाऱ्या ह्या महिला तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. विश्रांतीसाठी थोडा वेळ थांबूया आणि विश्रांतीनंतर पुन्हा अशीच मुलाखत सुरू असेल. बघत रहा हटके संवाद.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद या सदरामध्ये. रश्मी बद्दूरकर, परिसेविका, शासकीय रुग्णालय अपघात कक्ष यांच्याशी आपली ही मुलाखत सुरू आहे. पुढचा प्रश्न असा असेल की जेव्हा रुग्ण तुमच्यापर्यंत येतो तेव्हा त्या रुग्णाची जी निरीक्षण करण्याची शक्ती असते ती कशी काय येते आणि कशा प्रकारे तुम्ही ते वर्क करता?
जेव्हा रुग्ण येतो, जेव्हा कोणत्या कंडिशनमध्ये तो आलेला आहे हे आम्हाला एंट्रन्समधून आल्याबरोबर कळतो की पेशंट डोक्याला मार लागला आहे की त्याच्या डोळ्याला, हाताला. आम्ही हेड टू फूट ऑब्झर्वेशन हे सिस्टर करते, डॉक्टरही करतात. त्यामुळे आमच्या लगेच निगराणीत आल्याबरोबर आम्हाला हे कळून जाते. पुन्हा त्या पेशंट जर ॲडमिट असेल तर आमची सिस्टर ही 24 तास असते. तिला प्रत्येक गोष्ट पेशंटने कळी म्हटलं तर लगेच कळते की हिचं कुठं त्याला दुखणं आहे, त्याला जाऊन विचारते आणि प्रत्येक वेळेस ती ऑब्झर्व करत राहते. त्याचा श्वास, त्याचे डोळे, त्याचे हाताचे हालचाल, हे सगळ्या गोष्टी होतात की नाही, हे सगळं निरीक्षण सिस्टर रात्रभर त्याचे करत असते. पुरण त्याचं युरिन आउटपुट चार्ट, हे सगळ्या गोष्टी कसं आहे, त्याचं कसा चालू आहे, श्वासोश्वास कसा चालू आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्याला आवाज दिले की तो आपल्याला रिस्पॉन्स देतो की नाही, हे सगळी सिस्टर पाहते. ती पूर्ण निरीक्षण तिची शक्ती तिच्यातच लावलेली असते तिने.
आणि त्याच्यामुळे या ऑब्झर्वेशन स्किलमुळे तुम्ही योग्य रीतीने डॉक्टर पण त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतात आणि डॉक्टरांच्या अंडर गायडन्स तुमच्या ह्या सगळ्या प्रक्रिया सुरू असतात.
हो, डॉक्टरांचा राऊंड झाला तर वारंवार मध्ये मध्ये डॉक्टरांचा राऊंड होतोच, पण त्यांच्या रुग्णांच्या सानिध्यात ही सिस्टर ही 24 तास असते.
24 तास असते.
त्यामुळे त्यांच्या बेडच्या अवतीभोवती ती राऊंड मारतच असते. तिची सलाईन संपली का, त्याची आता औषधीची वेळ आहे का, इंजेक्शनची वेळ आहे का, आता तिचं सगळ्या गोष्टी हेड टू फूट ऑब्झर्वेशन चालूच असते. तेव्हा ती त्याला प्रत्येक गोष्ट रिस्पॉन्स देते की पाहते ती की आपल्या गोष्टीला हा देतो का. नातेवाईकाला पण तेवढे समजून सांगत असते आणि नातेवाईकाला सांगताना कधी कधी रुग्ण पण ऐकत असतो की यांना काय सांगत आहे, कुठले हेल्थ एज्युकेशन देत आहे, कशा प्रकारचे कागदपत्र कसं, ह्या सगळ्या गोष्टी, योजना, काही काही वेळेस ती योजना सुद्धा समजून सांगत असते. त्यावेळेस जेव्हा रिकामी वेळ असते थोडंफार तर ते रात्रीच्या वेळेस ती योजना काय असतात काही नाही, नातेवाईकाला जो ॲडमिट पेशंट असतो त्याला सुद्धा सांगत असते. म्हणजे या सगळ्या गोष्टीची नॉलेज ही सिस्टर देतच असते रुग्णांना आणि नातेवाईकांना.
त्याच्यामुळे नातेवाईकांना हे नॉलेज देणं, त्यानंतर 24 तास सेवा देणं, त्याच्यामुळे ही एक प्रकारे रुग्णासाठी जीवनदानच ठरल्यासारखं असतं, कारण मिनटा मिनटाला रुग्ण आवाज देतो. असं आपल्या सिस्टर परिसेविकांचं काम असतं. प्रत्येकाचा जॉब जसा दिसतो तितका सोपा नसतो. त्याच्या पाठीमागे असलेला हा एक संघर्ष नक्कीच प्रत्येकापर्यंत पोहोचवून तो प्रेरणादायी ठरेल असा आमचा विश्वास आहे. रश्मीताई, तू तुझ्या क्षेत्रात खूप छान काम करते, परंतु 17 वर्ष अपघात कक्षानंतर आता आम्ही नुकतंच ऐकलंय की ॲटोक्लेव्ह आणि स्टेरिलायझेशन डिपार्टमेंटमध्ये म्हणजे CSSD इथे तू कार्यरत आहे. त्या डिपार्टमेंटचं काय काम आहे आणि तिथे तुझं कार्यवाही म्हणजे तुझं काय काम असतं आणि कशा प्रकारे ती रूपरेषा आहे?
आमच्या CSDला ऑपरेशन थिएटरचे, वॉर्डचे आणि 2-3 वॉर्ड आणि ऑपरेशन थिएटर या ठिकाणून येणारे इन्स्ट्रुमेंटचे ड्रम, ट्रे आणि पॅडचे हे ड्रम हे सगळ्या येत असतात. इन्स्ट्रुमेंट व्यवस्थित धुवून वॉर्डमधून आले किंवा नाही, पुन्हा तिथे सर्वंटद्वारे हे वॉर्डमधून आलेले इन्स्ट्रुमेंट धुतल्या जातात, स्टरलाइज केल्या जातात आणि चांगल्या प्रकारे ॲटोक्लेवमध्ये हे ठेवल्या जातात. ड्रमची स्वच्छता केली जाते. कोणत्या ड्रममध्ये, कोणत्या ट्रेमध्ये ते आणले, ते जंगलेले आहेत का, ह्या सगळ्या गोष्टीचे ते आराखडा घेतल्या जाते आणि सगळे प्रकारे स्वच्छ करून डबल टिबल धुवून पुन्हा चांगल्या नवीन याच्या ट्रेमध्ये हे स्टरलायझेशन केल्या जाते आणि त्याप्रमाणे त्यांना जर असं काही असेल तर कळवल्या जाते वॉर्डमध्ये, अशा अशा ड्रम चेंज करा आणि बुक्स आणलेले असतात, त्या बुकला बरोबर मेंटेन झालं की नाही हे पाहण्याचं काम आमचं स्टरलायझेशन असते.
आणि खूप महत्त्वाचा भाग आहे.
क्रॉस इन्फेक्शन कंट्रोल कंट्रोल झालं पाहिजे, हे पूर्ण आमची काळजी असते.
इन्फेक्शन आणि इथूनच खरं तर आणखी इन्फेक्शनचा उगम असतो, म्हणून अतिशय जिकरीचं काम आहे हे. मग ते करताना आता असं वाटलं नाही का की अपघात कक्षामध्ये खूप जिकरीचं काम होतं, त्याच्यानंतर पुन्हा जिकरीमध्ये जाणं, तर असं कधी वाटलं नाही का की थांबवावं कुठेतरी?
नाही, थांबावं असं वाटलं नाही, कारण आपल्याला ती कला आहे ना, देवाने दिलेली आहे, तर मग त्याचा उपयोग झालाच पाहिजे ना. न रुग्णसेवा ईश्वर सेवा आहे आणि अशी सेवा प्रत्येकाला नाही मिळत ही.
प्रत्येकाच्या नशिबात.
आणि आपण पेशंटची पण करतो, तशी आपल्या घरातल्या लोकांची करतो ना आपण सेवा. तर आपल्याला याची संधी मिळते की कोणा बाहेरही कोणी बिमार पडलं किंवा आपल्याला दिसलं रस्त्यावरही, तर आपण त्यांना ॲटलिस्ट एका ठिकाणी बसून पाणी वगैरे देऊ, ही एक प्रकारची सेवाच आहे. किंवा त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणे ही एक प्रकारची सेवा ही. किंवा की आम्ही हे नर्सिंग ट्रेनिंग केलं, आमची इच्छा झाली, आम्हाला नातेवाईक या सगळ्यांमध्ये आता रुग्णांमध्ये राहून आम्हाला असं वाटतं की नाही, ईश्वर सेवा खूप छान आहे. ही सेवा जी आपण रुग्णांची सेवा करतो ना, ही याच्यापेक्षा सेवा दुसरी कोणतीच नाही आहे.
म्हणजे समाजामध्ये बऱ्याच वेळेला या घटकाकडे तितकं जास्त बघितलं जात नाही आणि वळताना पण म्हणजे आता तू सुद्धा स्वतः परिसेविका आहे, तुला बऱ्याच मुली आणि महिला बघत आहेत की त्यांना सुद्धा इच्छा असेल परिसेविका होण्याची, तर तुझं काय एक संदेश असेल त्यात, यावं त्यांनी या फील्ड?
माझी इच्छा आहे की त्यांनी यावं. हे खूप छान फील्ड आहे. आपल्याला सेवा करायला मिळते, त्याचबरोबर नॉलेज मिळते आणि सगळ्या गोष्टीची शरीराची ॲनाटॉमी ही महत्त्वाची, न्यूट्रिशन, काय गोष्टी कमतरता आहे, आजार, आजकाल आजार कसा व्हास्ट झाला आहे, त्या आजाराविषयी सगळ्या प्रकारची माहिती मिळते. आपण आजपर्यंत यूट्यूब, पुस्तक हे पण जे आपण पाहतो ऑपरेशनमध्ये काय काय घडते, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रिपोर्ट्स, आज जर पेशंटचे काही पाठवले तर रिपोर्ट्स आपल्याला कळतात. रिपोर्टचे काही काही गोष्टीचे आपल्याला नॉलेज आपल्याला मिळते, जे की आपण ते नॉलेज त्यांना देऊ शकतो. काय तर आपल्या फॅमिलीला आपण योग्य प्रकारे सांगू शकतो की याच्या ट्रीट करू शकतो.
Treat पण करू शकतो.
पुन्हा आपण त्यांना सांगू शकतो कशामुळे झाला, कशाला आपण थांबू शकतो आणि या सगळ्या गोष्टीचं आपण त्यांना सांगू शकतो. त्यामुळे मी प्रत्येक मुलीला आवाहन करते की तुम्ही नर्सिंगला जरूर जा. नर्सिंग हा फील्ड खूप छान आहे.
आणि नक्कीच कुठल्याही फील्डमध्ये चांगले आणि वाईट अनुभव असतातच. तुला अडचणी काही आल्या आहेत या ह्याच्यामध्ये राहून, तर त्या अडचणीचा सामना कसा केला?
हो, अडचणी तर आमच्या इथल्या प्रत्येक सिस्टरला अडचणी येतात, पण त्यावेळेस कसं असं ॲक्सिडेंट असो किंवा दंगल असो, त्याच्यामध्ये कसं खूप सारी नातेवाईकाचा रोष जो आहे तो त्याचा सामना करावाच लागते.
पारिवारिक रोष असो.
पण अशा वेळेस आम्हा सगळ्यांना शांत राहावं लागते, कारण संयम ठेवावं लागते. आम्हालाही येतो कधी कधी राग, पण आम्हाला त्या रागावर संयम ठेवणं गरजेचं आहे.
कंट्रोल.
कंट्रोल करणं फार गरजेचं आहे, कारण नातेवाईक अशा परिस्थितीत आलेलं असते, त्या परिस्थितीमुळे आपल्याला समजूनच घ्यावं लागते की नाही, यांच्या रुग्णांसाठी यांची तळमळ चालू आहे आणि आपली ट्रीटमेंट देणं हे फार गरजेचं आहे आणि आपलं कर्तव्य आणि पेशंटचा अधिकार आहे तो पहिला की त्याला ट्रीटमेंट भेटणं हा त्याचा अधिकार आहे.
आणि वेळेत सर्व्हिस देणं, वेळेत त्यांच्यासाठी रात्र रात्र जागणं, अशा आपल्या सगळ्याच परिसेविका असतात. या सगळ्याच परिसेविकेला जागतिक महिला दिनी RRC नेटवर्कचा सलाम असेल. आणि रश्मीताई, तुला सुद्धा अपघात कक्षामध्ये तू एक भूमिका जी निभावते आहे त्याच्यासाठी सुद्धा RRC नेटवर्कचा सलाम असेल. परंतु सरते शेवटी महिला दिनी एक महिला म्हणून काय संदेश देशील?
मी महिला म्हणून हे संदेश देईल की कुठल्याही गोष्टीला घाबरून चालणार नाही आणि घाबरू तर नाहीच. पहिले पहिले या सगळ्या गोष्टीचा शांततेने विचार करावा आणि नंतरच पाऊल हे करावं. पण कशा कशा वेळेस असं येते की आपल्याला न कळत आपला राग कंट्रोल होत नाही आणि त्यामुळे आपल्याला बेचैन होऊन जातो आपण की आपण ह्या गोष्टीवर बोलतो. पण कधी कधी ती महिला बरोबर असते आणि महिलांना मला हेच सांगणं आहे की प्रत्येकाने त्या रागावर कंट्रोल तर करायलाच पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येकाला समजून घ्या आणि पुढे ज्यांना जे गरज आहे त्यांना ती नॉलेजची ते जरूर द्या. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही द्यायलाच पाहिजे.
म्हणजे ज्ञान वाटल्याने वाढतं, परंतु रश्मी बद्दूरकर जितकी धाडसी अपघात कक्षात आहे, तिचं एक वलय वेगळं आहे.
वाढत राहते.
म्हणजे ती उत्तम डान्सर आहे, ती हरनुमा तिचा म्हणजे स्वभाव आहे. तर हे कक्ष आणि तरी तू तुझा विरंगुळा कसा जपते, त्याविषयी महिलांना काय संदेश असेल की विरंगुळा जपावा महिलांनी त्यांचा?
हो, विरंगुळा तर जपायलाच पाहिजे. माझी ड्युटी असते, मी त्यावेळेस ड्युटी अवर्समध्ये ड्युटीज करते. ड्युटी संपलं की हा माझा विरंगुळा असतो, तो मी तो जपते. कारण मला असं वाटते की आपले फिटनेस फार महत्त्वाचा आहे. फिटनेस असायला तर मग कुठलाही ॲरोबिक्स असो किंवा डान्स असो, महिलांनी एक कुठला तरी एक ठेवायलाच पाहिजे छंद आणि तो पूर्ण करायलाच पाहिजे.
खूप खूप धन्यवाद रश्मीताई, तुम्ही वेळात वेळ काढून, खरं तर त्या त्यांच्या सर्व्हिसमधून इकडे आपल्या स्टुडिओला आल्या आहेत आणि वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या सदरात सामील झाल्या. खरंच मनापासून धन्यवाद म्हणते. खूप खूप धन्यवाद. आणि दर्शक हो, तुम्हाला हा भाग कसा वाटला आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला गरजेच्या आहेत, तेव्हा नक्कीच कळवा. तत्पूर्वी बघत रहा RRC नेटवर्कचा हटके संवाद विथ पल्लवी. नमस्कार.